दोन हजार तेवीस रद्द करा. वन कायदा दोन हजार तेवीस रद्द करा. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी नवापूरमध्ये आंदोलन. नवापूर येथे जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशा घोषणा देण्यात आल्या. समितीने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या मार्फत महाराष्ट्राच्या राज्यपालांना निवेदन सादर केले. निवेदनात महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाबाह्य असून लोकशाहीसाठी घातक असल्याचे म्हटले. या कायद्यानुसार सरकारच्या धोरणांवर टीका करणे किंवा आंदोलन करणे हा गुन्हा ठरवण्यात आल्याने ही उघड हुकुमशाही असल्याची टीका करण्यात आली. या आंदोलनात विविध पक्ष आणि संघटनांचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. यामध्ये कॉम्रेड आर टी गावित, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष जिल्हा अध्यक्ष जालमसिंग गावित, राष्ट्रीय इंदिरा काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष गोलू पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट ईश्वर गावित, राष्ट्रवादी शेतकरी पक्ष तालुका अध्यक्ष मंगेश येवले, आप पार्टी नंदुभाऊ गावित, माजी नगराध्यक्ष कातुबाई गावित, माजी पंचायत समिती सदस्य कॉम्रेड राजेश गावित, कॉम्रेड गोपजी गावित, अनिल वारुडे, कॉम्रेड शीतल गावित, गेवाबाई गावित, रामदास गावित, निबुबाई मावची, रंगुबाई मावची, जेका गावित, सखाराम गावित, सुदाम गावित, शांताबाई गावित, सोन्या सेग्या गावित, शेखजी गावित, बुला गावित, गिर्या नाईक, शैला गावित, बंधारीबाई नाईक, विक्रम गावित, विष्णू नाईक, दिवाणजी वसावे, उत्तम गावित, कॉम्रेड सुक्र्या, मिराजी मावची, देवला मावची, संगीत वसावे, शिंगा वडवी, प्रभाकर गावित, नवलसिंग कोकणी, गेंद्या गावित, वसंत पाडवी, सुमन गावित आदींचा समावेश होता. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
विधेयक संघर्ष समिती नवापूरच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबच्या याच्या वतीनं माननीय राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागणी हीच आहे की महाराष्ट्र शासनाने आदिवासींचे असेल, शेतकऱ्यांचे असेल की महाराष्ट्राच्या जनतेची कोणतीही दखल न घेता आदिवासींच्या विरोधात जो जनसुरक्षा कायदा पारित करण्यात येत आहे त्या कायद्यावर राज्यपालांनी सही करू नये, कारण की हा कायदा लोकशाही विरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती घटना नाकारणाराच हा कायदा असून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हा फडणवीस आणि अजित पवार शिंदे गट करीत आहे, त्याचा निषेध करीत आहोत. आणि निवडणुकीच्या वेळी या तिन्ही जणांनी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचे आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, ती कर्जमाफी करण्यात यावी. त्याच्यानंतर ट्रम्प, अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांच्या दबावाखाली येत इथला आपला भारताचा जो काही माल आहे, कापूस असेल, सोयाबीन असेल, जो काही व्यापार आहे त्याच्यावर पन्नास टक्के कर लादलेला आहे. यामुळे आपल्या देशामध्ये जे उत्पादन होत आहे ते आपल्या देशामध्येच राहील आणि आपल्या देशामध्ये परत अमेरिका असेल, जपान असेल किंवा इतर देशातून कापूस, सोयाबीन, मका हे जे पीक धान्य वगैरे आहे, पीक आहेत ते आयात करणार आहेत, ते विनामूल्य, त्याला कोणताही कर लावलेला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे कपास तसाच सडेल, आपल्या शेतकऱ्यांच्या मका तसाच सडेल, त्याला भाव मिळणार नाही. यासाठी जो केंद्र सरकारने कापसावरील जो आयात आयात कर लाव कर रद्द केलेला आहे तो आदेश मागे घेण्यात यावा. पन्नास टक्के जो निर्यातीला कर लादलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तरच नंतर येणाऱ्या दिवसामध्ये दोन तारखेला इंडिया आघाडी आणि ही जनसंघर्ष समिती तीव्र आंदोलन छेडेल आणि पूर्ण देशभरात इंडिया आघाडीतर्फे हे संघर्ष करण्यात येणार आहे.
ओके.